लोणीकंद तुळापूर पंचायत समिती गणामधून राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून लोचन विजय शिवले यांची उमेदवारी निश्चित झाली असून त्यांनी आज आपला उमेदवारी अर्ज निवडणूक कार्यालयामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यशवंत माने यांच्याकडे दाखल केलाय. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचे पडघम वाजल्यापासून लोणीकंद तुळापूर पंचायत समिती गणामध्ये कोण उमेदवार असणार यावर चर्चा सुरू होती. या चर्चांवर आज पडदा पडलाय. लोचन शिवले या गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षामध्ये सक्रियपणे काम करत असून पक्षनिष्ठेचे फळ म्हणून अपेक्षेप्रमाणे त्यांना पक्षाने उमेदवारी दिली आहे. या प्रसंगी पक्षातील असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर लोणीकंद गणामधून या ठिकाणी लोचन शिवले यांनी या ठिकाणी आताच उमेदवारी अर्ज दाखल केला. काय सांगाल, आतापर्यंत एकंदरीत तुम्ही कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं जातात?
नमस्कार, मी लोचन विजय शिवले. मी आत्ताच लोणीकंद गणामधून पंचायत समितीचा अर्ज दाखल केलेला आहे. खऱ्या अर्थाने खूप वर्षांनी ही निवडणूक लागलेली आहे आणि त्यामुळे पंचायत समितीच्या माध्यमातून असेल, जिल्हा परिषद लेवलची जी काही कामं असतात ती कामं पंचायत समितीच्या माध्यमातून पाठपुरावठा करून कशा पद्धतीने कमीत कमी वेळात जास्तीत जास्त काम या मतदारसंघामध्ये करता येईल हा खऱ्या अर्थाने मानस आहे आणि तोच पूर्ण करण्याचा आत्तापर्यंत पक्षी असेल किंवा गावची मी छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाने पावन झालेल्या पुण्यभूमीची मी म्हणजे सून आहे, कन्या आहे आणि त्या ठिकाणचं सरपंचपद देखील मी भूषवलेलं आहे. त्यांनी आजूबाजूचा परिसर हा आपल्या जवळचा रोजच्या येण्याजाण्याचा असल्यामुळे त्यातील ज्या काही समस्या आहे त्या नक्कीच ज्ञात आहे. त्यामुळं त्या समस्या सोडवण्यासाठी जे काही सर्वतोपरी प्रयत्न करता येतील ते नक्कीच माझ्या माध्यमातून व्हावेत आणि ते मी करण्यासाठी नक्कीच कटिबद्ध आहे.
गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही या भागामध्ये काम करताय, काय वाटतं तुम्हाला या भागातला सर्वात तुम्हाला महत्त्वाचा कुठला जटिल प्रश्न जो तुमच्या माध्यमातून तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात?
खऱ्या अर्थाने 2010च्या दरम्यान मी राजकारणाला सुरुवात केली. गावातील सर्व ग्रामस्थांनी मिळून बिनविरोध सरपंच मला त्या ठिकाणी केली आणि त्यानंतर आत्तापर्यंत सतत वेगवेगळ्या माध्यमातून मग पक्षाची अध्यक्ष म्हणून जी जबाबदारी असेल त्या माध्यमातून मी नेहमीच काम केले. त्याचबद्दल आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय माऊली आबा कटके असतील किंवा आदरणीय अशोकबापू पवार असतील, सगळेच आत्तापर्यंत जे म्हणजे जिल्हा खासदार, आमदार किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील यांच्या माध्यमातून नक्कीच त्यांच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने खूप आम्ही पक्षीय लेवलवर काम केलेलं आहे आणि निष्ठा खूप मी जाणलेले आहे. कारण सुरुवातीपासून अगदी जेव्हापासून वोटिंगचा अधिकार आला आहे तेव्हापासून घड्याळ सोडून नक्कीच कोणाला कधीच मतदान केलेले नाही आहे. ती निष्ठा खऱ्या अर्थाने पक्षाने जाणली आणि आदरणीय माऊली आबा कटके असतील किंवा सुभाषआप्पा जगताप असतील यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि इतक्या दिवसाच्या कामानंतर त्यांनी आज खऱ्या अर्थाने तुळापूरसारख्या छोट्या गावाला पहिल्यांदा आत्तापर्यंत कधी संधी मिळाली नव्हती, पहिल्यांदा आमच्या गावाला त्या ठिकाणी संधी मिळाली आहे. त्यामुळे नक्कीच लोकांना विश्वास याआधी देखील कामाच्या माध्यमातून एक मी म्हणजे एक माझा चेहरा असेल किंवा माझ्या कामाची पद्धत लोकांना माहिती आहे आणि आता कुठेतरी एक प्रतिनिधित्व म्हणून मी पुढे येणार आहे, तर नक्कीच जनता त्या ठिकाणी साथ देईल असं मला वाटतं.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.